10 मेला आम्ही उजनी धरणावरून पाणी सोडणार सोलापूर शहरासाठी. सोलापूर शहरमध्ये 20 ते 21 मेपर्यंत तो पाणी पोहोचेल ना. आणि जे रस्त्यामध्ये सगळे बंधारे आहेत, उचेठाण, पंढरपूर, गुरसाळे, उचेठाण, हे सगळे आम्ही भरत जाऊ. तसेच तुमचे जे आम्ही पाणी सोडतो, तुमचा हा मान्य बरोबर आहे की आम्ही 5 TMC सोडतो आणि तिथे 1 TMC जवळपास पोहोचतो. पण काय आहे की रस्त्यामध्ये तुमच्या पंढरपूर बंधारे आहे, गुरसाळे बंधारे आहे, हे दोघे बंधारेवर तुमच्या पंढरपूर, सांगोला आणि शिरभावीचे 81 गावचे पाणी पुरवठा चालते. तसेच त्यानंतर तुमचे उचेठाण बंधारे आहे, त्यावर तुमचे मंगळवेढा सिटी आणि मंगळवेढ्याचे जवळपास 13-15 गावचे पाणी पुरवठा चालते. तसेच लहान लहान, हे तर मी मोठे बंधारेबद्दल तुम्हाला सांगतो, लहान लहान बरेच बंधारे आहेत आणि तलाव आहे जे आम्ही भरून जातो, त्यामुळे पण सुद्धा पूर्ण पाणी इथे पोहोचणार नाही. आणि ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना. आणि जे तुमच्या जे बाष्पीभवनाने जे वाया जात आहे ना, त्याबद्दल व्हेरी फ्रँकली त्याबद्दल आम्ही काय करू शकत, बरोबर. तुमचा जे दुसरा प्रश्न आहे की आमचे मतलब रेकॉर्ड नसते की किती पाणी गेला नाही गेला, ते आमच्याकडे रेकॉर्ड असते ना, त्यावरच आम्ही निर्णय घेतो की 10 मेला सोडायचे की 15 मेला सोडायचे की 20 मेला सोडायचे, बरोबर. तो वो रेकॉर्ड आमच्याकडे असते, हा ना. पण जे तुमचं म्हणणं आहे तो बरोबर आहे की एकदम सायंटिफिक कॅल्क्युलेशन नसते, हा ना. क्योंकि मी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही इव्हॅपोरेशन बाष्पीभवनाचे ग्राफ बघितला तो जर 40 डिग्री टेम्परेचर आहे तर वेगळे रेटने ते बाष्पीभवन होणार. आज ते 40 झाला तर तो वेगळे रेटाने होणार, थोडा वादळ वाढ झाला तर कमी होणार. तर that is very dynamic तो हे असते. जेव्हा आम्हाला पण असंच वाटत होता, जेव्हा आम्ही ते बारकाईने पाहिलं तर आम्हाला कळलं की नाही, दिस is not एवढे सिम्पल नाही आहे की मतलब एवढा पाणी सोडलं कुठे गेलं काय गेलं. तर त्यासाठी आमचे हे आहे. पण आता जे आम्ही पाणी सोडलं आहे ते 1.5-2 महिनेपर्यंत चालणार. आणि मी अगोदर पण सांगितलं होतं की यावेळी एल निनोच्या शक्यता आहे. एल निनो म्हणजे मान्सून तुमचा वीक असणार, पण तो आता ला निनामध्ये कन्वर्ट झाला आहे आणि यावेळी जे पाऊस आहे ते चांगला होणार आणि थोडा अगोदर लवकर होणार, हा ना. तर ते आता पाणीचा प्रश्न आता येणार नाही.